नमस्कार, टू the point या आमच्या कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत आहे. आपण आज सौरभ मलुष्टे यांच्याबरोबर चर्चा करणार आहोत. शिवसेना पक्षातून ते प्रभाग पाच मधून निवडणुकीला सामोरे जात आहेत. Ratnagiri नगर परिषदेमध्ये ते भविष्यात आपल्याला दिसतील की नाही दिसतील हेच आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. सौरभजी, तुमचं स्वागत आहे my kokanमध्ये. तुम्ही राजकारणामध्ये आलात तर काय त्याचं कारण आहे की तुम्ही राजकारणामध्ये आलात? यापूर्वी कोणी होतं का राजकारणामध्ये?
नाही, घरात कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नाही. खरं तर मला राजकारणात येण्यासाठी देखील माझ्या घरच्यांचा विरोध होता. त्याचं कारण असं होतं की जेव्हा आपण राजकारणामध्ये येतो आणि एखादी गाडी घेतली, म्हणजे राजकारण्या माणसांनी जर फोर व्हीलर घेतली तर तो माझ्या पत्नीचं म्हणणं असं होतं की त्याचं क्रेडिट तुला तुझ्या कष्टाला मिळणार नाही, त्याचं क्रेडिट तू राजकारणात आहेस ह्या नजरेतनं लोकं बघतील.
हम्म.
त्यामुळे त्यांना विरोध होता. पण मी तिला पण तिला हे देखील माहीत होतं की आपला नवरा पहिल्या दिवशीपासून ते शेवटच्या दिवशीपर्यंत पारदर्शक काम करेल. त्यामुळे ती गोष्ट तिला ती गोष्ट तिला माहीत होती. आताही तुम्ही माझा इंटरव्ह्यू घेताय, इंटरव्ह्यू घेत असताना त्याच्या खाली ज्या कमेंट्स येतील ना, दहापैकी आठ कमेंट्स चांगल्या असतील, पण दोन कमेंट्स ज्या येतात ना, तो माणूस मला माहीत देखील नसतो, मला ओळखत देखील नसतो. पण राजकीय माणसाची मुलाखत आहे, त्याच्या खाली हा नगरपालिकेचा पैसे खाणार, हा नगरपालिकेचा पैसा लुटणार, तो माणूस कुठचा तरी लांब पाचशे किलोमीटरवर असतो. ह्या गोष्टींना मुळे खरं तर माझ्यासारखे युवक राजकारणात येण्यापासून घाबरतात. का तर आपण कितीही प्रामाणिक काम केलं तरी त्याचं त्याच्याबद्दल वाईटच बोललं जातं. पण तरीही सामाजिक क्षेत्रात काम करत असताना काही मर्यादा येतात.
बरोबर
एखाद्याचं खड्डा मी स्वखर्चातनं बुजवून देऊ शकतो, पण एखादा रस्ता करायचा असेल त्यासाठी मला राजकारणात जाणं गरजेचं आहे. ते काम करत असताना पारदर्शकपणे काम केलं तर शंभर टक्के दहातल्या आठ लोकांना माहीत असतं हा माणूस पारदर्शक काम करतोय. आपण फेसबुकवर अनेक वेळेला कमेंट्स वाचतो की तरुण पिढी राजकारणात येत नाही आहे. पण आता मी माझं वय चाळीस आहे, मी माझ्या व्यवसायात सेटल झाल्यानंतर मी राजकारणामध्ये आलो आहे.
बरोबर.
आता निश्चितच मला असं विश्वास वाटतो की माझ्या प्रभागातील माझं जे माझे जे कुटुंब आहे, कारण मी प्रभागातले मतदार म्हणत नाही, त्यांना कुटुंब म्हणतो, त्या कुटुंबातील लोकांच्याच पाठिंब्याने सामंत साहेबांनी जो मला ताकद दिली ह्या प्रभागात काम करत असताना, त्याच्यामुळेच मी राजकारणामध्ये आलो.
या प्रभागामध्ये आता जर तुम्ही फिरत असाल तर कोणते मुद्दे महत्वाचे आहेत असं तुम्हाला वाटतं?
बघा, Ratnagiri ही डेव्हलपिंग सिटी आणि डेव्हलपिंग हे न संपणारं एक प्रोसेस आहे.
प्रोसेस आहे.
Ratnagiri सावी स्टॉपमधील सर्वात महत्त्वाचा विषय आहे तो डम्पिंग ग्राउंडचा. सामंत साहेबांनी एम I D सीमध्ये त्याच्यासाठी जागा दिली आहे, त्याचं टेंडर देखील झालेलं आहे.
हम्म.
तर ही बॉडी बसल्यानंतर पहिलं काम कुठचं करण्यासारखं असेल तर हा कचऱ्याचा प्रश्न सोडवणं, कारण त्याची प्रोसेस सुरू झालेली आहे, पण ती प्रोसेस पूर्ण होऊन ती गोष्ट फायनलाइज होणं ही मला खूप महत्त्वाची वाटते.
बरोबर.
त्याचबरोबर रत्नागिरीमध्ये अनेक डेव्हलपिंग झालेले आहेत, त्या लोकांपर्यंत पोहोचल्या पाहिजे, कारण Ratnagiri ही टुरिझम सिटी आहे.
हम्म.
आणि म्हणजे रत्नागिरीमध्ये शिवसृष्टी झाली आहे, तारांगण झालं आहे, तर हे जनतेपर्यंत पोहोचवणं हे राजकारणात असणाऱ्या व्यक्तींचं काम आहे असं मला वाटतं.
काय गोष्टी आहेत तुमच्या प्रभागामध्ये ज्या नाही व्हायला पाहिजेत असं तुम्हाला वाटतं?
प्रभागात काम करत असताना नाही व्हायला पाहिजे अशा कोणत्या गोष्टी फार तर नाही आहेत, कारण सर्व्हिस प्रभाग क्रमांक पाच हा सावी स्टॉप म्हणजे शहराची सुरुवातीचाच हा भाग आहे. तर प्रभागामध्ये ना किंवा शहरामध्ये कुठेही ज्या टपऱ्या पडतात ना, त्या गोष्टीला माझा म्हणजे मला नाही ते पटत की त्यामुळे शहर सुंदरतेकडे जाताना ही मोठी अडचण असते, विद्रुपीकरण होतं शहराचं, ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे.
हम्म. थोडं विद्रुपीकरण होतं.
त्यामुळे ती गोष्ट व्हायला नाही पाहिजे असं मला प्रत्यक्षात वाटतं.
पण याच्यामध्ये तुम्हाला काय वाटतं की नक्की काय करायला पाहिजे, त्याच्यावर उपाय काय आहे हेही महत्वाचं आहे मला वाटतं.
ह्याला दोन बाजू आहेत. जो तिथे व्यवसाय करतो, एखादा वडापावचा असेल तर तो काय आवडीने रस्त्यावर येऊन व्यवसाय करत नाही, त्याचं घर चालण्यासाठी तो तो व्यवसाय करतो. ह्याच्यासाठी नगरपालिकेमार्फत काय करता येऊ शकतं, तर ती जी काय गाडी असेल तर त्याला एखादा विशिष्ट कलर, त्याला एक चांगल्या पद्धतीचं डिझाईन आणि त्याला विशिष्ट जागा ठरवून दिल्या पाहिजेत की जेणेकरून कुठचाही त्रास लोकांना होणार नाही, शहर चांगलं वाटेल आणि त्या माणसाचा रोजगार देखील होईल. एखादा माणूस चौथी शिकलेला असतो, पाचवी शिकलेला असतो, त्याच्या हाताला चव असते.
हम्म.
आपण वडापाव खाण्यासाठी अगदी पार कोतवड्यात पण जातो, निवळीत जातो, अगदी पावसला जातो.
निवळीपर्यंत, हा, अगदी बरोबर.
तर एखाद्या माणसाच्या हाताला चव असते, पण त्याचं त्याच्याकडे एवढे देखील पैसे नसतात की तो लगेच हॉटेल टाकू शकतो. त्यामुळे तो ह्या मा ह्या टपरी ह्या किंवा एखादी गाडी चालू करून त्याचा उदरनिर्वाह चालत असतो. त्यामुळे दोन्ही गोष्टीचा बॅलन्स साधून की शहर देखील स्वच्छ राहिलं पाहिजे, ती असणारी गाडी ही देखील तिला व्यवस्थित एखादा कलर, एखादा छान कोड, ह्या गोष्टी सामंत साहेबांच्या देखील मनामध्ये आहेत.
हम्म.
त्यांनी देखील आम्हाला त्या प्रकारचं मार्गदर्शन केलेलं आहे की कशा प्रकारे शहर सुंदर करताना लोकांचा देखील उदरनिर्वाह चालला पाहिजे. तो बॅलन्स साधून निश्चितच शिल्पाताई आता नगराध्यक्षाचे उमेदवार आहेत, त्यांच्या देखील मनात हे संकल्पना आहेत. त्यामुळे ह्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली ह्याच्यातनं मार्ग निश्चित काहीतरी चांगला काढला जाईल.
तुम्ही आता प्रभागात प्रचाराला फिरताय, कशी प्र-, म्हणजे कशा प्रकारे प्रतिसाद देतात लोक?
सर, खरं तर साडेतीन वर्ष चार वर्ष ह्या प्रभागात काम करतोय, नियमित लोकांशी संपर्कात आहे. त्यामुळे निवडणूक आली म्हणून आम्ही प्रचाराला जातोय असा कुठचाही भाग नाही आहे. लोकांशी नियमित संपर्कात असल्यामुळे खूप चांगला रिस्पॉन्स आहे. आता तीन तारखेला लोकांनी जे आशीर्वाद दिले ते किती आणि केवढे आहेत हे तीन तारखेला निश्चितच बघायला मिळतील आणि त्याचा त्याचा मला त्याबद्दल मला उत्सुकता देखील आहे.
तुम्ही जर नगरपालिकेमध्ये गेलात तर कोणती प्रमुख कामे आहेत जी तुम्ही प्रभागामध्ये करू इच्छिता?
प्रमुख कामं म्हणण्यापेक्षा जे काम करीन ते पारदर्शकपणे करीन. नागरिकांच्या सल्ल्याने करीन, त्यांना काय आवश्यकता आहे ते बघून करीन. आणि नगरपालिकेत काम करत असताना लोकांच्या बेसिक नीड्सवर काम करणं हे नगरपालिकेचं काम आहे. त्यांना पाणी व्यवस्थित पाहिजे, रस्ते व्यवस्थित पाहिजेत, स्ट्रीट लाईट पाहिजेत, मुलांना खेळायला गार्डन्स हवेत. हे होत असताना आधुनिक ज्या काय टेक्नॉलॉजी आल्या आहेत त्या देखील नगरपालिकेच्या प्रशासनामध्ये असतील किंवा नागरिकांसाठी सुविधा उपलब्ध करून देत त्या टेक्नॉलॉजीचा उपयोग कसा करता येईल हे निश्चितच प्रयत्न करीन. पण जे काम करू ते पारदर्शक करू. प्लस एखादं काम करत असताना जे त्याच्यातले तज्ज्ञ आहेत, म्हणजे एखादं गार्डन करायचंय तर ते माझ्या डोक्याने करून नाही उपयोग, एखाद्या आर्किटेक्टच्या कडनं डिझाईन घेऊन ते कसं छान दिसेल शहर हे महत्त्वाचं आहे.
बरोबर. हं.
कारण नगरपालिका ही स्वायत्त संस्था आहे आणि त्या नगरपालिकेच्या माध्यमातून शहर कसं सुंदर होईल ह्याच्यासाठी आम्ही निश्चित प्रयत्न करू. आणि सामंत साहेबांच्या माध्यमातून खूप मोठा निधी, एकनाथ शिंदे नगरविकास राज्यमंत्री आहेत, आज महायुती आहे, महायुतीचे सर्वच प्रमुख पदाधिकारी आहेत, मुख्यमंत्री फडणवीस साहेब आहेत, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आहेत, पालकमंत्री सामंत साहेब आहेत किंवा किरण शेठ सामंत आहेत आमदार, ह्या सगळ्यांच्या माध्यमातून निश्चितच एक चांगली टीम जी तज्ज्ञांची असेल त्यांच्यामार्फत शहराचा कसा विकास करता येईल याचा निश्चितच त्यांच्या खाली काम.
भाजपची कशी साथ आहे तुम्हाला या प्रभागामध्ये?
खूप चांगली साथ आहे. आमच्या प्रभागामध्ये सचिन वायकर स्वतः राहत आहेत, त्यांचं देखील खूप चांगलं आम्हाला मार्गदर्शन असतं. त्याचबरोबर भाजपचे सर्व पदाधिकारी आहेत, प्रभागात राहणारे मनोहर दई आहेत, शैलेश बेर्डे आहेत, त्यांच्या पत्नी आहेत सायली बेर्डे, बोरकर म्हणून आमच्या इथले एक भाजपचे पदाधिकारी आहेत, खूप सारे आहेत. म्हणजे चारच नावं घेतली असं म्हणून नव्हे, पण सर्व पदाधिकाऱ्यांचं खूप चांगलं सहकार्य आणि ते खूप ॲक्टिव्हली आम्हाला मदत करतायत. आईवडिलांची पुण्याई ही देखील माझ्या पाठीशी असल्यामुळे मला प्रभागात काम करताना खूप मोठा आधार मिळतोय. त्याचबरोबर माझी मित्रमंडळी ह्यांचा सगळ्यात मोठा मला पाठिंबा आहे. कारण आम्ही जेव्हा प्रचाराला फिरतो तेव्हा माझ्या सर्व मित्रमंडळींचा मला सपोर्ट असतो. ते ॲक्टिव्हली माझ्यापेक्षा ते जास्त ॲक्टिव्ह त्या माझ्या प्रचारामध्ये असतात. म्हणजे आज आम्ही प्रचाराला बाहेर पडलो तर रोज शंभर, दीडशे, दोनशे माझ्याबरोबर माझे मित्रमंडळी, माझ्याबरोबर ज्या पूजा पवार आहेत उमेदवार, त्यांच्यासोबतचे सर्व त्यांचे मित्रमंडळी, असे सर्वच जण मिळून आम्ही हे टीमवर्क करतोय. त्यामुळे चांगल्या प्रकारचा प्रचार देखील, प्रचाराला प्रतिसाद आम्हाला मिळतोय.
या निवडणुकीमध्ये तुम्ही कोणाला आव्हान मानता? कारण तुमच्या समोर उद्धव शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार देखील आहेत.
निवडणूक म्हटली की समोरचा प्रतिस्पर्धी उमेदवार हा आव्हानच असतो. एक एक मतासाठी आम्ही कष्ट घेतोय आणि ते प्रत्येक मत आम्हाला कसं मिळवता येईल ह्यासाठी आम्ही निश्चित प्रयत्न करू.
काय आवाहन कराल तुमच्या मतदारांना?
मतदारांना एवढंच आवाहन करीन, जो मी जो चार वर्ष तुम्ही जो विश्वास ठेवून मला आशीर्वाद दिलेत तसेच आशीर्वाद दोन तारखेला मला द्यावेत आणि एक पारदर्शकपणे काम करण्याची जी माझी इच्छा आहे त्याला आपण निश्चितच पाठिंबा द्याल आणि आपले आशीर्वाद मला द्याल असे आणि सर्वच आमच्या महायुतीच्या सर्व उमेदवारांना, नगराध्यक्ष शिल्पा सुर्वे आणि बत्तीस प्रभागामध्ये जे आमचे उमेदवार उभे आहेत त्या सर्वांनाच आपण आशीर्वाद द्यावे अशी मी विनंती आपणाला करतो. आणि my kokanचे विशेष धन्यवाद की आपण मला ही संधी उपलब्ध करून दिली, आपण मला इंटरव्ह्यूच्या माध्यमातून मला व्यक्त होण्याची संधी दिली, त्याबद्दल आपले मनापासून धन्यवाद.
धन्यवाद. हे होते सौरभ मलुष्टे, ज्यांनी अनेक मुद्द्यांवर आपली भूमिका मांडली आहे. त्यांना या प्रभागामध्ये काय करायचं आहे, काय नाही करायचं आहे याबद्दलही ते बोललेले आहेत आणि त्यांनी विश्वास व्यक्त केला आहे की जनता ही माझ्या पाठीशी असेल.